हॅलो फ्रेंड्स, तर आता छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेचा आजचा रिव्ह्यू पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुमचे सर्वांचे मनापासून आभार, कारण आज तुमच्यामुळेच माझ्या या चॅनलचे खूप छान सबस्क्रायबर झाले आहेत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका खूपच छान वळणावर आली आहे. तर या मालिकेमध्ये बयोने या आदिनाथ सरांचं आणि पोटे सरांचं सत्य सगळ्यांसमोर आणलेलं आहे. तर आता इकडे त्या जमदार मॅडमला घेऊन आलेली आहे बयो आणि पोटेच्या संदेशी कानाखाली दिलेली आहे, कारण पोटेला रंगेहात पकडलेला आहे त्या ड्रायव्हरला पैसे देताना. तर आता पोटेला इकडे हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे. पोटे त्याच्या तोंडाने सांगत नव्हता की त्याच्याबरोबर या प्लॅनमध्ये आणखीन कोण कोण सामील आहे आणि ते कळून घेण्यासाठी बयोने आणि जमदाडे मॅडमने एक खूप छान प्लॅन केला. तर आता पोटे इथे हॉस्पिटलमध्ये आलेला आहे. पोटे कोणाशी बोलतोय आणि काय बोलतोय हे बयो आणि जमदाडे मॅडम ऐकत असतात. तर आता पोटेला भेटायला आदिनाथ सर येतात. आदिनाथ सरांनी पाहिलं आहे की अंकिता शुद्धीवर आली आहे. तर आता ते पाहून हे आदिनाथ सर पोटेला म्हणतात की पोटे, अहो तुम्ही तर बोलले होते ना की हे पोरं जगणार नाहीत, पण ती अंकिता शुद्धीवर आली आहे, काहीतरी करा पोटे, काहीतरी करा. तर आता पोटे म्हणतात की आदिनाथ सर तुम्ही काय सांगतायत, मी अजिबात काही करणार नाही. कारण पोटेला माहीत असतं की पाठीमागे बयो आणि जमदाडे मॅडम आमचं सगळं काही बोलणं ऐकत आहे. त्यामुळे आता पोटे या सगळ्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता इकडे आदिनाथ सरांना हे कळत नाही की हा पोटे असं का बोलतोय. त्यावेळी आदिनाथ सर आता अशी भाषा करतो की या पोरांना जागीच मारलं पाहिजे होतं. तर तेवढ्यात बयो आणि जमदाडे मॅडम तिथे येतात आणि आता म्हणतात की अच्छा, मग तुम्ही आहेत का याचे सूत्रधार. तर आता इकडे दोघेही घाबरतात, आदिनाथ सरही घाबरतात आणि पोटेही घाबरतात. आणि इकडे बयो म्हणते की बयो समोर येते आणि आदिनाथ सरांची कॉलर पकडते आणि म्हणते की माझ्या भावाने तुमचं काय वाईट केलं होतं एवढं, तुम्ही त्याच्यासोबत असे का वागलात. तर आता आदिनाथ सर काहीच बोलत नसतात. ते खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण फायनली बयोला आणि पोलिसांनाही कळालं आहे म्हटल्यावर आपलं काहीच खरं नाही हे आता पोटेला आणि आदिनाथला कळतं. त्यावेळी आता पोटे आणि आदिनाथ सरांचं जे काही बोलणं चाललं होतं तर ते बोलणं सगळ्या हॉस्पिटलमधल्या लोकांनी ऐकलं आणि सगळी लोकं चर्चा करू लागले. तर तेवढे आता शुभमकर सर तिथे येतात आणि गौतमीही तिथे येते. त्यावेळी शुभमकर सरांना आणि गौतमीला कळतं की आपला आरवचा ॲक्सिडेंट नसून तो एक घातपात होता. त्यावेळी शुभमकर सरांनी मात्र इकडे आदिनाथची कॉलर पकडत दोघांना, पोटेला आणि आदिनाथ सरांना एक सनसन कानाखाली वाजवल्या आणि पोलिसांच्या हवाले करून दिलं. हे माणसं नसून हे राक्षस आहेत असंही शुभमकर सरांनी इथे बोलून दाखवलेलं आहे. तर आता गौतमीला ह्या आदिनाथ सरांचा राग आलेला आहे, कारण ह्या बयोला मारण्याचा गौतमीने प्लॅन केला होता, पण हे सगळं आरववरतीच उलटलं. त्यामुळे आता गौतमीलाही या आदिनाथ आणि पोटेचा खूप राग येतो. त्यानंतर इकडे आता बयो ठरवते की आता काहीही झालं तरी अंकिता आणि आरवला बरं केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. पण आदिनाथ इकडे आरव आणि अंकिताची कंडिशन ही खूप क्रिटिकल झालेली आहे. शुभमकर सर बयोला म्हणतात की बयो, तू काळजी करू नकोस, तू तुझ्या अभ्यासाकडे फोकस कर, मी आहे यांच्याकडे लक्ष द्यायला. तुला इराचीही काळजी घ्यायची आहे ना? तर आता बयो म्हणते की बाबा तुम्हीही टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल, असा आधार आता बयो बाबांना देत आहे.